नमस्कार, maharashtra eighteen न्यूजमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. खरं तर आपण प्रत्येक वर्षी नवदुर्गेचा प्रवास हा प्रवास आपण दाखवत असतो. यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील महिला ज्या आहेत त्यांचा आपण प्रवास या ठिकाणी मांडत असतो. आणि आज आपण अशा नवदुर्गाला भेटणार आहोत, ती तृतीयपंथी आहे आणि ती सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत आहे. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर जो आहे तुझं अ, सर्वप्रथम स्वागत आहे. अ, थोडक्यात तुझ्याबद्दल सांग.
अ, नमस्कार, अ, मी जोया शिरोळे. अ, मी आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत अ, एक सुरक्षा रक्षक म्हणून काम करते. ॲक्च्युली गेले तीन वर्षापासून मी काम करते. पहिल्यांदा मी अ, एक स्क्वॉडमध्ये, ग्रीन मार्शल स्क्वॉडमध्ये ॲज अ मार्शल म्हणून काम करत होते आणि त्याच्यानंतर आता दोन वर्ष पालिकेत अ, मी सुरक्षा रक्षक म्हणून काम करते. अ, छान वाटतंय, कुठंतरी वेगळा अनुभव येतोय. अ, रोजचं जे रुटीन होतं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं नवीन पाहायला भेटतं, शिकायला भेटतं आणि मेन प्रवाहात, मेन लोकांमध्ये एक छानसं एक शेड्यूल वातावरण असणाऱ्या लोकांमध्ये वावरायला भेटतं, त्याच्यामुळे खरंच छान वाटतं.
सुरक्षा रक्षक म्हणून तू आज पालिकेमध्ये आहेस, पूर्वी काहीतरी वेगळं काम करत असतील, इथपर्यंतचा प्रवास कसा वाटला?
ॲक्च्युली इथपर्यंतचा प्रवास म्हणजे जेव्हा म्हणजे घर सोडल्यानंतरनं जेव्हा मी एक ट्रान्स म्हणून वावरायला लागली या शहरात, या समाजामध्ये, तर त्यावेळेस अ, एक अ, मी अ, अजून एक अ, संस्थापक सेक्रेटरी युथ चॅरिटेबल ट्रस्टमधून मध्ये मी संस्थापक सेक्रेटरी म्हणून काम करते. तर पालिकेत कामाला लागण्या अगोदर मी as a C B O, आम्ही म्हणजे कम्युनिटी बेस्ड ऑर्गनायझेशन म्हणून आमच्या कम्युनिटीसाठी काम करत होतो. तर अ, छान होतं की ते पण काम छान होतं, पण एक कुठेतरी अ, इकडेही अ, माना मानाचं काम भेटलं. आणि अ, पहिली गोष्ट म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही पहिली अशी महानगरपालिका होती की जिने ट्रान्स लोकांना मेन फ्लो किंवा मेन स्ट्रीम फ्लोमध्ये आणण्यासाठी प्रयत्न केले आणि त्याला दाद म्हणून, त्याला प्रतिसाद म्हणून मग आम्ही पण त्यावेळेस जॉईनिंग केली. आणि अ, पहिल्या तो प्रवास आणि हा प्रवास खूप छान वाटतं की तेव्हाही काम करत होते ते समाजासाठी आणि आत्ता काम करते ते पोटासाठी. प्लस मी अजूनही त्या संस्थेमध्ये ॲज अ सेक्रेटरी म्हणून काम करते.
काय वाटतं एक तृतीयपंथी म्हणून काय काय तृतीयपंथींच्या अडचणी असतात आणि त्या दूर झाल्या?
अ, आता सांगायला गेलं तर अडचणी भरपूर आहेत. आता दूर हो दूर होण्यासारखं आता एक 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 मार्गी लागतंय असं म्हणायला हरकत नाही. कारण का अ, आरक्षणासाठी आम्ही भरपूर दिवस झालं भांडतोय, अ, लढे देतोय, आंदोलनं करतोय, पण त्याला अजून पाहिजे तेवढा असा प्रतिसाद मिळाला नाही आहे. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणेल किंवा त्या मागोमाग पुणे महानगरपालिकेने तो पुढाकार घेतला आणि तृतीयपंथी वर्गाला त्यांनी जो अ, कामाचा अ, थोडासा हातभार लावला, ते छान वाटतं की उदरनिर्वाहाचं साधन कुठेतरी तयार झालं. आणि खरं पाहायला गेलं तर आता नवदुर्गा म्हणून अ, तुम्ही आता माझा इंटरव्ह्यू घेताय. ह्या नवरात्रीच्या नऊ रंगांमध्ये माझ्या खाकीचा रंग तर कधी आला नाही, पण त्या रंगाच्या अ, त्या खाकीच्या पलीकडे बसून मी पूर्ण समाजाचे रंग पाहते आणि मला हे खूप छान वाटतंय.
आता नवरात्री चालू आहे. तुम्ही पाहत असाल की हातात परडी घेऊन जोगा मागणाऱ्या माझ्या बहिणी तुम्हाला अशा अ, टप्प्याटप्प्यावर गल्लोगल्ली दिसत असतील. पण माझ्या ह्या वर्दीमुळं त्यांच्या त्या अपमानाची किंवा त्यांच्या त्या तो जो प्रवास आहे त्याची झळ मला कधी लागली नाही. त्याच्यामुळे ह्या वर्दीत राहून मला खूप सुखी वाटतं आणि खूप अ, छान वाटतंय. असं वाटतं की ह्या येणाऱ्या दसऱ्यामध्ये जसं रावणाचा वध होतो, तसं या सगळ्या लोकांमध्ये ज्या अंधश्रद्धा असतील, या सगळ्या जे पण गैरसमज असतील तृतीयपंथी वर्गाबद्दलचे, हे सगळे दूर होऊन त्यांना कुठेतरी अ, मानाचं कुठं कुठेतरी अ, जसं आपण म्हणतो स्वाभिमानाने जगण्याचं लाईफ मिळावं एवढीच इच्छा आहे. छान वाटतंय मला.
तर आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत अनेक नागरिक येतात, महिला येतात आणि त्यामध्ये तू त्या ठिकाणी सुरक्षा सुरक्षेची जाणीव करून देतात. काय वाटतं एकंदरीत ते लोक येतात तर त्यांना जाणीव करून देत, काय वाटतं एकंदरीत?
अ, तसं पाहायला गेलं तर दोन हजार बावीसला तुम्हाला माहिती असेल की पोलीस भरती निघाली होती आणि त्या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रामध्ये अ, बहात्तर तृतीयपंथी लोकांनी फॉर्म भरले होते. त्यावेळेस लोकांचे कमेंट्स असे यायचे की तृतीयपंथी वर्ग सुरक्षा करू शकतो का? किंवा तृतीयपंथी वर्गाला पोलीस भरतीमध्ये आपण अ, घ्यायचं का? हा प्रश्न होता ॲक्च्युली त्यावेळेसचा आणि अजूनही तो तारणीलाच लागलेला आहे. पण मी म्हणेल की गेले तीन वर्षापासून आम्ही सगळे काम करतो. अ, पुणे महानगरपालिकेत असेल किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत असेल, तर आम्हाला वाटतं की ते अ, सॅटिस्फॅक्टरी आहे काम आणि आम्ही तृतीयपंथी वर्ग जो सुरक्षा प पुरवतो तुम्ही वगैरे म्हणता की मी पहिले मार्शल म्हणून काम केलं ना, जेव्हा नवीन सुरुवात झाली तेव्हा लोकांना वेगळं वाटायचं की आता हे लोकं सुरक्षा देणार, हे लोकं काय सुरक्षा करणार. पण अ, एकंदरीत आता छान वाटतं लोकांना की आता सवय झाली त्यांना की आमच्याशी जे कोऑर्डिनेशन आहे ते आता व्यवस्थित जुळते लोकांचं आणि आम्हालाही व्यवस्थित वाटतं ते.
मगाशी तू म्हणालीस की तृतीयपंथीयांच्या अडचणी ह्या खूप आहेत, तर सांगताना त्या सांगता येत नाहीत एवढ्या आहेत, पण थोड्या थोड्या दूर होत्यात. मला एक सांग, अशा गंभीर ज्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या गंभीर गोष्टी आहेत त्या सरकारने तुमच्या ज्या गंभीर गोष्टी ती सरकारकडे मागणी करून अशा कुठल्या गोष्टी आहेत की सरकारने त्या पूर्ण केल्या?
पहिली गोष्ट म्हणजे मी अ, बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारी आहे आणि बाबासाहेबांनी स्पष्ट मत सांगितलेलं आहे की आपल्या गोष्टीसाठी, एखाद्या गोष्टीसाठी जर लढा द्यायचा आहे आणि तो अखंड ठेवायचा आहे तर त्याच्यासाठी आरक्षणाची गरज आहे. तर आम्ही सगळं प सर्वप्रथम शासनाकडे किंवा राज्य सरकारकडे आरक्षण मागतोय की कुठेतरी ते आमच्या हक्काचं होईल. अ, आपण अ, अपंग लोकांना आरक्षण किंवा समाजातले कुठलेही घटक असतील की त्यांना आरक्षण आहे, ते कासाठी की त्यांना मेन फ्लोमध्ये येण्यासाठी. आणि आमचे लोकं घर सोडून येत असतात, त्याच्यामुळे त्यांना कुठलेही डॉक्युमेंटेशन नसतं, त्यांना जॉब कोणी देत नाही. तृतीयपंथी असल्या कारणाने कुठल्याही सुखसुविधा, साध्या मूलभूत गरजासुद्धा, अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरजा मानल्या जातात, त्यासुद्धा साध्या आम्हाला भेटत नाही. तुम्हाला सांगतो, कोणी आम्हाला घरं देत नाही, तर कोणी आम्हाला रॅशन नाही आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्या मला वाटतं की आरक्षणाने सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. त्याच्यामुळं पहिली गोष्ट आणि मेन गोष्ट जी म्हणता येईल ते आम्ही आरक्षण मागतो की ज्याच्यामुळे आम्ही शिकलेले असून आम्हाला नोकरी नाही आहे. तर त्याच्यामुळे आमच्या शिक्षणाचा कुठेतरी उपयोग होईल, आम्हाला कुठेतरी नोकऱ्या मिळतील. आणि आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये काल खूप घाणेरडा प्रकार घडलेला आहे आणि लोकं असे कमेंट करताय की तुम्ही डायरेक्ट तोंडावर बोलताय लोकं की तुम्ही भीक मागताय, तुम्ही काम करत नाही. तर मला ते मागणी पहिल्यांदा की आमचं एज्युकेशन आहे, वी आर एज्युकेटेड, बट त्या एज्युकेशनाला मार्गी लागण्यासाठी आमच्याकडे जॉब नाही. तर शासन सरकारने जसं पालिका यंत्रणा सज्ज होऊन कुठेतरी जॉब दिले, तसंच अ, महाराष्ट्र शासनाने किंवा सरकारने पण कुठेतरी पुढाकार घेऊन ते आरक्षण आम्हाला द्यावं, त्या मूलभूत सोयी आम्हाला द्याव्यात, कुठेतरी आमच्या शिक्षणाचा उपयोग होईल अशा नोकऱ्या आम्हाला द्याव्यात, बस एवढीच मागणी.
एकंदरीत आपण बघितलं तर तुझा हात करणार प्रवास इथपर्यंतचा, काय वाटतं एकंदरीत कुटुंबाचा कसा प्रत प्रतिसाद
हां, कुटुंब हे सगळ्यात मोठा पाया आपण मानला जातो. आपल्या प्रत्येकाच्याच अ, अ, याचा जीवनाचा पाया तो असतो आणि तृतीयपंथीयांचं कुटुंब म्हणजे पहिली गोष्ट तर ते खूप अ, वेगळंच आहे. कारण का आपल्या सो कॉल्ड संस्कृतीमध्ये हिजडा परंपरा आहे आणि लोकांना ते खूप वेगळं असं वाटतं, की तृतीयपंथी हिजडा म्हटल्यावर ते अ, खूप अपमानास्पद वाटतं, की आपल्या घरात हिजडा जन्मला. त्यामुळं कुटुंबाने ॲक्सेप्ट कुटुंबाचा जो ॲक्सेप्टन्स असतो ना, तो खूप रेअर इकडं पाहायला भेटतो आणि मला वाटतं, की तो खूप महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने माझ्या कुटुंबाचा जो प्रवास होता किंवा जी साथ होती ती खूप छान होती. मला कुटुंबाची साथ होती म्हणून आता मी कुठेतरी मी स्वतःला स्टेबल समजते. कुठेतरी मी त्या फ्लोमध्ये राहिले, कुठेतरी वाट भरकटली नाही किंवा वेगळ्या मार्गाने मी अ, उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न नाही केला. त्याच्यामुळं कुटुंबाची साथ मला छान लाभली आणि मी म्हणेल की प्रत्येक तृतीयपंथीयाला कुटुंबाची साथ तेवढ्याच छानपणे लाभावं, ज्याच्याकडून ज्यामुळे की त्याचं भविष्य आहे ते उज्ज्वल होईल असं.
काय वाटतं एकंदरीत समाजात आपल्याला चांगली वागणूक मिळावी तर समाजाला काय तू एक संदेश देशील यामार्फत?
समाजाला मी नेहमी आता मी अ, संदेश देणार आणि समाज ऐकणार असं तर काही होणार नाही. पण समाज जो संदेश देतो, समाज समाजाच्या वागण्यामधून आम्हाला जे दाखवतो, आमचा निंदा निंदनास्पद जी गोष्ट दाखवतो की तुम्ही हे आहे आणि तुम्हाला हेच राहायचं आहे. जर कालचा प्रकार असेल किंवा इतरही प्रकार असेल, आता सरळ लोकं तृतीयपंथी महिला असो किंवा तृतीयपंथी पुरुष असो, दोन्हीकडनं लोकं दोघांनाही हिजडा म्हणूनच कन्सिडर करतात. तर मला लोकांना म्हणायचं तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या, काय आहे काय नाही आहे. सेन्सिटायझेशन हे खूप महत्त्वाचं आहे. शासन यंत्रणेमध्ये कुठे असेल की तिकडे सेन्सिटायझेशन असू द्यात की आम्ही लोक आहोत आणि आम्हालाही लोकशाहीमध्ये राहण्याचा, जगण्याचा तेवढा अधिकार आहे. आणि मला वाटतं की लोकांनी जसं आहे तसं आम्हाला जगू द्यात आमच्या आवडीनिवडीप्रमाणे. आम्ही कोणाला फोर्स करायला जात नाही, तर प्लीज कोणी आम्हाला फोर्स नाही करावं, एवढीच इच्छा आहे माझी.
एकंदरीत आपण तू मगाशी बोललीस की दोन हजार बावीसला पोलीस भरतीमध्ये काही लोकांनी फॉर्म भरले होते भरतीसाठी.
हो, हो.
आपण जर बघितलं तर तुमचं इलेक्शन कार्ड असतं, निवडणूक अधिकारी कार्ड, त्याच्यावरती दिलं जातं आहे की लिंग तृतीयपंथी म्हणून.
हां, वोटिंग.
मात्र या ज्या भरतीमध्ये त्यामध्ये कॉलम नव्हता, तृतीयपंथी यांचा फॉर्म भरण्यासाठी कॉलम नव्हता, एक स्त्री आणि पुरुष हे दोनच हे होते. काय सांगशील एकंदरीत काय अजून व्हायला पाहिजे?
अ, त्यावेळेस ॲक्चुअली स्त्री पुरुष असाच कॉलम होता आणि त्यावेळेस जेव्हा पोलीस भरतीचा फॉर्म भरायला गेले आमचे काही लोकं, तर त्यावेळेस तो भरून दिला नाही. त्यावेळेस अ, निकिता मुख्यदल असतील किंवा आर्या पुजारी असतील यांनी पिटिशन फाईल केली. त्याच्यानंतरनं तो कॉलम अवेलेबल झाला, पण तो फक्त कॉलमच होता. गृह खात्याने किंवा शासनाने मी तर म्हणेल असं दिखावा करण्यासारखा फक्त दिखावा केला. कारण त्यानंतरनं आम्ही ग्राउंड क्वालिफाईड झालो. अ, आमच्या मुलीचे हॉल तिकीटसुद्धा आले, पण आदल्या दिवशी फोन करून त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही उद्या एक्झामला क्वालिफाईड नाही आहे. म्हणजे ते क्रायटेरिया खूप वेगळे लावले. ट्रान्समॅन जो की ॲज अ फिमेल म्हणून बायोलॉजिकल फिमेल जन्मलेला आहे, त्याला मेलचं ग्राउंड दिलं. स्टील टुडे की त्याचा ग्राउंड क्रायटेरिया हा मेलचा आहे. एखादी फिमेल जी फिजिकली फिमेल आहे ती एखाद्या मेलची कंपॅरिझन कशी करू शकते? पण शासनाने हे फक्त एक दाखवायचं म्हणून दिखावा केला आहे, असं माझं म्हणणं आहे त्याच्यावर प्रश्न.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एक तो आत्ताच एक शब्द एक काढला की फिमेल. अनेक तृतीयपंथी आहेत, काहींची लग्न झालीत किंवा काही करायचे वाटते. प्रत्येक तृतीयपंथीयांना वाटतं की आपला संसार घडावा. काय वाटतंय तुला? तुला काय वाटतंय?
अ, हां, ॲक्चुअली कसं झालं माहिती आहे का, ही मानसिकता झाली आहे माणसांची आणि ती समाजामध्ये पहिल्यापासून रूढी परंपरा ज्या आहेत त्या चालत राहिल्यात आणि त्या रूढींमुळे ही मानसिकता तशीच रुजू झाली की ट्रान्सजेंडर आहे किंवा तृतीयपंथी किंवा हिजडा आहे तर त्यांचे लग्न होत नाही. आणि याच्या अ, एक पिटिशन नंतरनं उत्तर आले सुप्रीम कोर्टाचं की ट्रान्सजेंडर असतील की ते अ, लग्न करू शकतात. म्हणजे एक समाजमान्य चौकटीमध्ये त्यांना बसवण्यात आलं की एखादा ट्रान्स वुमन, एखादी जी व्यक्ती असेल ती स्वतःला वुमन कन्सिडर करते तर ती एका पुरुषासोबत लग्न करू शकते, किंवा एखादी जी व्यक्ती आहे ती स्वतःला ट्रान्स मेन कन्सिडर करसे कर करते तर ती एखाद्या वुमनसोबत लग्न करू शकते. पण हा जो स्टांजा झाला आहे ना तो म्हणजे असा की लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही लग्न करायचं, लोकांच्या म्हणण्यानुसार आम्ही पार्टनर गोळा करायचे, म्हणजे लोकं म्हणले तरच आम्ही लग्न करायचं, अदरवाईज आम्ही एकटं राहायचं. हे असं नसतं, हे असं शक्य नाही आहे. आणि आपण पाहतो की दोन वर्षापूर्वी सॉरी एक वर्षापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुढाकार घेतला आणि तृतीयपंथी सामुदायिक विवाह सोहळा घडवून आणला, ज्याच्यामध्ये पाच अ, तृतीयपंथीयांनी लग्न केली. पण त्यावेळेस आमच्या संपूर्ण समाजाने त्याच्यावर आक्षेप घेतला, त्यांना समाजाच्या बाहेर काढलं गेलं. तर अ, म्हणजे अ, एक कुठेतरी अ, फायदाही आहे आणि तोटाही आहे. आणि आता नंतर ते जोडपी अक्षरशः आता वाऱ्यावर असल्यासारखी आहेत की त्याला बाकीचा कुठून अ, पाठबळ नाही भेटलं, पण समाजातूनही त्या गोष्टी बाहेर पडल्या गेल्या. म्हणजे कुठेतरी रूढी फॉलो करत येताना कुठेतरी मेनस्ट्रीममध्ये घुसलं, पण त्या रूढी परंपरेतून त्यांना वेगळं व्हावं लागलं आणि मेनस्ट्रीममधून तेवढा प्रतिसाद, तेवढं भेटण्यासारखं काही नसल्यामुळे आता त्या अ, खूप अ, गंभीर समस्यांना त्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे त्यांची परिस्थिती आता सध्या खूप बिकट आहे ह्या गोष्टींमुळे. ही मानसिकता आहे समाजाची आणि ते त्या लोकांना भोगावी लागते, त्यांना ते रोज अ, वागावं लागतं त्याच्याप्रमाणे असं.
म्हणजे आपण जर बघितलं तर maharashtra eighteen news हा नवदुर्गेचा म्हणजे नवदुर्गा आपण या मुलाखतीत घेत असतो. आज तू एक दुर्गा म्हणून, एक नवदुर्गा म्हणून तू या ठिकाणी मुलाखत देते, कसं वाटतं?
अ, छान वाटतं. ॲक्च्युली मला सांगायला असं आवडेल की मी ॲज अ संस्थापक सेक्रेटरी युथक चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काम करते. तर त्याच्या अ, अ, त्याच्यामार्फत आम्ही सेन्सिटायझेशन लेक्चर्स घेत असतो. कुणा तृतीयपंथी असेल किंवा L G B T Q कम्युनिटीमध्ये कोणाला काही प्रॉब्लेम्स असेल, कोणाला काही अ, न- पोलीस कंप्लेंट किंवा पोलीस रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असेल तर ते आम्ही फेसिंग करत असतो सगळं. तर हे थोडक्यात मी माझं आणि माझ्या संस्थेचं प्रमोशन केल्यासारखं बोलते की मी असं सांगेल की ह्यामार्फत जेही या व्हिडिओपर्यंत पोहोचतील किंवा ज्याही लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांना नक्कीच की तृतीयपंथी समाजाबद्दल किंवा L G B T Q समुदायाबद्दल कोणाला काही अडचणी वगैरे असतील तर आमच्याशी संपर्क साधा. We are there for you. आम्ही कालपर्यंत लढत होतो, आजही लढतोय आणि लढत राहू जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत. तर खूप छान वाटतं. नऊ दुर्गा तर नाही म्हणणार, माझ्या खऱ्या दुर्गा तिकडं आहेत की ज्या तर स्ट्रगल करतायत, सिग्नलला असेल किंवा दुकानांची पायरी चढून ज्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी पोट भरण्यासाठी झगडतायत, त्या खऱ्या तर दुर्गा आहेत. मी फक्त एक त्यांचा चेहरा म्हणून आज तुमच्या पुढे आले. तर मला एवढंच सांगायचं आहे की त्या दुर्गांचा मान ठेवा आणि अ, कसं आहे, एक स्त्री म्हणून असेल किंवा एक पुरुष म्हणून असेल की ज्या चौकटीत आम्हाला बसायचं त्या चौकटीत बसू द्यात, फक्त एवढंच.
निश्चितच आपण बघतोय की ह्या होत्या जोया शिरोळे, ज्या ज्या की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतायत आणि अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या काम करतायत. तर आपण अशाच काही नवदुर्गांशी आपण बातचीत करणार आहोत. तुर्तास थांबूया. maharashtra eighteen news पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.